नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली जी कंबाईनची M P S C group सीची जी बॅच आहे पूर्वपरीक्षेसाठी, तर ते आपण सुरू करतोय. तर याच्यामध्ये तुम्हाला स्टडी टार्गेट आणि एम सी क्यूची प्रॅक्टिस जी आहे ते आपण या बॅचच्या माध्यमातून जे आहे ते आपण करून घेणार आहे. जर जर का तुम्ही इच्छुक असाल ह्या बॅचला जॉईन करण्यासाठी तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर याच्यामध्ये आपण एक्झॅक्टली काय काय घेणार आहे बघा. तर एकूण ही सत्तर दिवसांची बॅच असणार आहे. ठीक आहे, तर एकूण सत्तर दिवसांची म्हणजे आपली जी पूर्वपरीक्षा होईल गट क ची ही एक जून दोन हजार पंचवीस पर्यंत, एक जून दोन हजार पंचवीसला आहे, तर तोपर्यंत ही बॅच जी आहे ती चालणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक चॅप्टरवरती एम सी क्यूची प्रॅक्टिस जी आहे ती आपण करून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला एम सी क्यूच्या टेस्ट सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील, जेणेकरून चॅप्टरनुसार तुम्ही जे आहे हे तुमची तयारी जी आहे ते तुम्ही तपासू शकता. आणि प्रत्येक पॉईंटवरती आपण जे आहे ते एम सी क्यू बनवण्याचा आपण इथं जे आहे ते टेस्ट जे आहे ते तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच इथं तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट तुमचा डेफिनेटली होऊ शकतो. नंतर चालू घडामोडीचे जी के टुडेचे एम सी क्यूज असतील, भले त्या ॲपमधले असतील किंवा जे बाहेर जे दोनशे चाळीस एम सी क्यूज मिळतात, तर त्याची सुद्धा तुमची प्रॅक्टिस जी आहे ह्या बॅचच्या माध्यमातून आपण करून घेणार आहे. म्हणजे जे के टुडेचे दोन हजार चोवीसचे कंप्लीट जे असतील हे एम सी क्यूची प्रॅक्टिस जी आहे ती आपण या बॅचच्या माध्यमातून करून घेणार आहे. ही टोटली बॅच टेलिग्रामच्या ग्रुपच्या माध्यमातून आपण चालवणार आहोत. ठीक आहे, कम्प्लिटली टेलिग्राम तुमच्याकडे ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे, तर ग्रुपच्या माध्यमातून आपण हे चालवणार आहे. याची जी फीज आहे ही फोर नाईन्टी नाईन रुपीज याची फीज आहे. ठीक आहे, तर टोटल सत्तर दिवसांची एकत्रितच आपण फीज जी आहे ती घेतोय. तर फोर नाईन्टी नाईन याच्यामध्ये तुम्हाला जे के टुडेचे कम्प्लिटली जे असतील एम सी क्यूची प्रॅक्टिस आपण करून घेणार आहे. प्रत्येक चॅप्टरवरचे जे पी वाय क्यू असतील प्लस एम सी क्यूज असतील हे आपण मॅक्झिमम याच्यामध्ये प्रॅक्टिस करून घेणार आहे, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स लेवल सुद्धा वाढेल आणि तुमचा स्कोअर डेफिनेटली इम्प्रूव्ह सुद्धा होणार आहे. तर ज्यांना कोणाला एनरोल करायचं असेल त्यांनी हा जीपे नंबर सेव्ह करून ठेवा. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा जीपे क्रमांक आहे, हा तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि याच्यावरती पे केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे हा याच व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्हाला पाठवायचा आहे, एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव वरती. फक्त दहा विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये प्रवेश घेणार आहे, जेणेकरून त्याच्यावर त्यांच्यावरती लक्ष ठेवून मला त्यांचे प्रिलियम जे आहे काढून देण्यामध्ये त्यांना निश्चितपणे मदत जी आहे ती मी करू शकेल. तर त्याच्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल तर डेफिनेटली हा ग्रुप एन्जॉय जे आहे करून घ्या. डेफिनेटली जे आहे ते तुमचं स्कोअर जो आहे हा नक्कीच तुमचा इम्प्रूव्ह जो आहे तो होणारच आहे. आणि मॅक्झिमम जे आहे हा फोकस आपला M C Q, P Y Q आणि जे के टुडेचे जे करंट अफेअर्स असतील एम सी क्यूचे, म्हणजे G S plus current affairs आपण याच्यामध्ये घेतोय, जेणेकरून तुमचा स्कोअर जो आहे तो नक्कीच इम्प्रूव्ह याच्यामध्ये होऊ शकेल. ठीक आहे, आणि तुमची प्रिलियम जे आहे हे निघायला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जो आहे हा येणार नाही, तुमचा स्कोअर डेफिनेटली वाढलेलाच तुम्हाला या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामुळे फक्त दहा विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये आपण प्रवेश जे आहे ते देणार आहे. फोर नाईन्टी नाईन रुपीज याची प्राइस आहे. ज्यांना कोणाला एनरोल करायचं त्यांनी पटकन एनरोल करून घ्या आणि स्क्रीनशॉट जो आहे हा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा. आणि लक्षात ठेवा, तुमच्याकडे टेलिग्रामचं ॲप्लिकेशन असणं फार गरजेचं आहे आणि मगच तुम्हाला त्याच्या ग्रुपची लिंक जी आहे ती तुम्हाला पाठवली जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करता येऊ शकेल. सो निश्चितपणे तुम्ही या बॅचला नक्कीच एनरोल करून घ्या. टोटल बॅच जी आहे ती एक सत्तर दिवसांची चालेल.
सत्तर दिवस चालेल, म्हणजे आपल्या कंबाईनची गट कच्या पूर्वपरीक्षेपर्यंत डेफिनेटली चालेल. ठीक आहे, तर त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या बॅचमध्ये एनरोल करून घ्या. तर भेटूच तर पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.